पंढरपुरात दुसऱ्यांदा पूरस्थिती, उजनी वीर धरणातून मोठा विसर्ग, चंद्रभागा नदीने धोक्याची पातळी ओलांडली. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या विविध भागात मुसळधार पाऊस सुरू आहे आणि यामुळे राज्यातील जलाशयात कमालीची वाढ झालेली आहे. पंढरपूरमध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बरसत असल्याने येथील नद्या तुडुंब भरून वाहत आहेत. तर उजनी आणि वीर धरणातून सोडलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे पंढरपूरमध्ये दुसऱ्यांदा पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. चंद्रभागा नदी इशारा पातळीवर वाहत असल्याने नदीकाठच्या सुमारे 40 कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. उजनी आणि वीर धरणातून सोडलेल्या पाण्यामुळे पंढरपूरवर दुसऱ्यांदा पूर परिस्थिती ओढावली आहे. चंद्रभागा नदी इशारा पातळीच्या वर वाहू लागल्याने नदीकाठच्या अंबिकानगर आणि व्यास नारायण वसाहतीमधील सुमारे 35 ते 40 कुटुंबांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. या भागातील घरात पाणी शिरण्यास सुरुवात झाल्याने प्रशासनाने रात्रीपासून नागरिकांना हलवण्यास सुरुवात केली आहे. पाणी पातळी अजूनही वाढली तरी प्रशासन त्या दृष्टीनं तयारी करत आहे. सध्या उजनी धरणातून 81,600 तर वीर धरणातून 43,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. सध्या चंद्रभागा नदीत 1 लाखापेक्षा अधिक विसर्ग सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Pandharpur.